नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास एक प्रकरण आठवे मोलाचे अन्न स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. अ काय करावे बरे? डोंगरी आवळे आपल्या घरापर्यंत कुठून येतात याची माहिती मित्राला हवी आहे. डोंगरी आवळे आपल्या घरापर्यंत जंगलातून येतात. आ माहिती मिळवा. समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होते त्या ठिकाणाला काय म्हणतात? उत्तर, समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होते त्या ठिकाणाला मिठागर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दोन, शेतामध्ये बटाट्याची पिके घातले तर बटाटे जमिनीखाली तयार होतात. मुळाही जमिनीखाली तयार होतो. वनस्पतीपासून आणखी कोणती कंदमुळे मिळतात? वनस्पतीपासून सुरण, रताळे, बीट इत्यादी कंदमुळे मिळतात. प्रश्न क्रमांक तीन, कणगी म्हणजे काय? त्याचा शेतकऱ्याला कोणता उपयोग होतो? उत्तर, धान्य साठवण्याची जागा म्हणजे कणगी होय. शेतकऱ्याला कणगीमध्ये धान्य साठवता येते. त्यामुळे उंदीर, घुशी त्यापासून होणारी धान्याची नासाडी टाळता येते. प्रश्न क्रमांक चार, शेतकरी तिफन नावाचा अवजार कशासाठी वापरतात? उत्तर, शेतकरी तिफन नावाचे अवजार नांगरणीसाठी वापरतात. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक पाच, लिंबाचे सरबत तयार करण्यासाठी कोणकोणत्या पदार्थ लागतात? ते पदार्थ आपल्याला घरापर्यंत कुठून येतात? उत्तर, लिंबाचे सरबत करण्यासाठी पाणी, लिंबू, मीठ, साखर इत्यादी पदार्थ लागतात. गावातील पाण्याच्या टाकीतून पाणी मिळते. लिंबे शेतातून मिळतात. समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार केले जाते, तेथून मीठ मिळते. शेतातील मिळालेल्या ऊसापासून कारखान्यात साखर तयार होते, ती साखर मिळते. ई पुढील तक्ता पूर्ण करा. बाजरीची कणसे, ज्वारीची कणसे, गव्हाच्या लोंब्या, भाताच्या लोंब्या, भुईमुगाच्या शेंगा अशा पद्धतीने येथे तक्ता पूर्ण करून दिलेला आहे. ई रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ जमिनीचा वापसा झाला की पेरणी करता येते. रिकामी जागा आहे वापसा. आ कंसापासून बाजरीचे दाणे सुटे करायचे कामाला मळणी असे म्हणतात. तीन वाऱ्याने हलकी टरफले उडून जातात. काही लोक बोरे, करवंदे अशी फळे जंगलातून गोळा करून विकतात. पाच अन्न उत्पादनात व वाहतूक करताना यंत्रे व वाहने वापरतात. ती चालवण्यासाठी इंधनाचा खर्च होतो.
उ. थोडक्यात उत्तरे लिहा. एक. बाबा जमिनीची मशागत कशी करतात? उत्तर. बाबा शेतीच्या मशागतीसाठी ट्रॅक्टरला वेगवेगळी अवजारे जोडतात. मशागतीसाठी प्रथम शेती नांगरतात. मातीचे ढेकळे फोडतात. जमीन सपाट करून पेरणीसाठी तयार करतात. अशाच प्रकारे बाबा शेतीची मशागत करतात. दोन. धान्य साऱ्या देशभर कसे पोहोचवले जाते? उत्तर. धान्य साऱ्या देशभर वाहतुकीच्या साधनांचा वापर करून पोहोचवले जाते. धान्य साऱ्या देशभरात पोहोचवण्यासाठी बैलगाड्या, मालगाड्या, ट्रक, टेम्पो यांचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक तीन. अन्न वाया का घालवायचे नाही? उत्तर. जमिनीच्या मशागतीपासून ते अन्नपदार्थ बनवण्यापर्यंत अनेक लोक कष्ट करतात. शेतकरी, मजूर, वाहनचालक, व्यापारी, दुकानदार, घरातील वडीलधारी मंडळी इत्यादी व्यक्ती मशागतीपासून खाद्यपदार्थ तयार होईपर्यंत अनेक प्रकारची कामे कष्टाने करतात. त्यामुळे अन्न घाल वाया घालवायचे नाही. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चार. घरात धान्य आणल्यानंतर भाकरी बनवण्यासाठी काय काय करावे लागते? उत्तर. घरात धान्य आणल्यानंतर भाकरी बनवण्यासाठी धान्य निवडणे, स्वच्छ करणे, धान्य दळून पीठ तयार करणे, पीठ मळून भाकरी बनवणे व भाकरी भाजणे, नंतर ती खाण्यायोग्य होते, ही कामे करावी लागतात. उ. जोड्या लावा. अ गट व ब गट. अ गटामध्ये दिलेले आहेत मीठ, ऊस, मकाने, बोरे, भाजीपाला. तसेच ब गटामध्ये दिलेले आहे गोड्या पाण्याची तळी, समुद्र, मळा, शेत, वन. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला येथे व्यवस्थितरित्या जोड्या लावून दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.